अभूतपूर्व आणि ऐतिहासिक भीमजयंती शिर्डीत साजरी नेमकी कशी, जाणून घेऊया. साहसी खेळ, विचार प्रदर्शन, संगीत, गीत गायन, पावली लेझिम आणि विविध कार्यक्रमांनी साईबाबा संस्थानच्या शैक्षणिक संकुलातील साईबाबा कन्या विद्या मंदिर 14 एप्रिलसाठी अनोख्या पद्धतीनं नटलेलं आज सर्वांना पाहायला मिळालं. साईबाबा संस्थानच्या शैक्षणिक संकुलातील साईबाबा कन्या विद्या मंदिर या विद्यामंदिराचं प्रवेशद्वार dr babasaheb ambedkar यांच्या जयंतीनिमित्त विविध अंगांनी नटवण्यात आलं होतं. साजऱ्या झालेल्या भीमजयंतीच्या या कार्यक्रमाचं विशेष महत्त्व म्हणजे आजपर्यंत साईबाबा संस्थान शैक्षणिक संकुलाच्या इतिहासात पहिल्यांदाच विद्यार्थ्यांसमोर भीमजयंतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. दरवर्षी भीमजयंती कार्यक्रमाच्या आधीच विद्यालयातील विद्यार्थिनींना सुट्ट्या दिल्या जातात. यावर्षी मात्र विद्यार्थिनींच्या समोर हा कार्यक्रम आयोजित करून एक ऐतिहासिक पाऊलखूण आखण्यात आली आहे. साईबाबा संस्थान शैक्षणिक संकुलासह संरक्षण विभाग, आरोग्य विभाग आणि इतर विभागातील कर्मचारीही आवर्जून उपस्थित होते. श्रीमान जयवंत घोडेराव हे या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून विद्यार्थिनींना मार्गदर्शन करण्यासाठी लाभले होते. प्रचंड अशा उत्साहात साईबाबा कन्या विद्या मंदिरचं प्रवेशद्वार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वाक्षरीनं, त्यांच्या फोटोनं, गौतम बुद्धांच्या पोर्ट्रेटनं, दीक्षाभूमीच्या चित्रानं आणि वैविध्यपूर्ण गोष्टींनी सजवण्यात आलं होतं. यासाठी विद्यालयातील सर्व शिक्षक वृंदांनी अतोनात मेहनत घेतली. विद्यार्थिनींचं डोळे बांधून सायकल चालवणं असो, सुरुल चालवणं असो, लाठीकाठी असो, लेझिम, पावली या सर्वांनी अगदी संकुलातील प्रत्येकाचं लक्ष वेधून घेतलं. विद्यार्थ्यांना थोर महापुरुष कळावेत म्हणून विद्यालयात वेगवेगळ्या जयंती पुण्यतिथीचं आयोजन केलं जातं. मात्र dr babasaheb ambedkar यांची जयंती पहिल्यांदाच इतिहासात विद्यार्थ्यांसमोर साईबाबा शैक्षणिक संकुलात साजरी झाली आहे. आणि नक्कीच dr babasaheb ambedkar यांच्या विचारांची ऊर्जा विद्यार्थिनींना मिळाल्याशिवाय राहणार नाही.
इतर विद्यालयांनी सुद्धा साईबाबा कन्या विद्या मंदिर या विद्यालयाचा आदर्श घेऊन विद्यार्थ्यांसमोर 14 एप्रिल म्हणजेच dr babasaheb ambedkar यांची जयंती साजरी करण्याकरता वेळापत्रकात योग्य तो बदल करायला हवा. साईबाबा कन्या विद्यालयाच्या विद्यार्थिनींमध्ये आज दिसून आलेला उत्साह केवळ अवर्णनीय होता आणि म्हणूनच अशा प्रकारच्या जयंतीचे कार्यक्रम साजरे होणे अपेक्षित आहे.